नाही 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 नाही, अनाऊन्सच केलं नाही सर तुम्ही, अनाऊन्सच केलं नाही, अनाऊन्सच केलं नाही तुम्ही सर, तुम्ही अनाऊन्स केलं नाही. रस्त्यावरच्या गाड्या काढा.
मी नाही जाणार.
मी नाही जाणार भाऊ, माझी गाडी सोड. मी नाही जाणार भाऊ, माझी गाडी सोड. मी नाही जाणार.
तुम्ही अनाऊन्स करायला पाहिजे होता.
तुम्ही अनाऊन्स करायला पाहिजे सर. हे बा रीत सर, तुम्ही गाडीचा नंबर तीनदा अनाऊन्स करायचा, ओके? तुम्हाला रीत आहे. हे पोरं आले डायरेक्ट गाडी प- उचलली. तुम्ही सीसीटीव्ही करू शकता. I can take allegation, me allegation घेऊ शकतो. तुम्ही गाडीचा एकदा पण नंबर अनाऊन्स केलेला नाहीये. ऍज पर प्रोटोकॉल तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स करायचा. तुम्ही गाडी चोरी केल्यासारखी ती गाडी आता ठोकली असती, त्याची भरपाई कोणी केली असती? यांनी केली असती का? हा, तुम्ही कुठल्याही केले, काय केलं असतं तुम्ही? काय भरपाई केली असती? काय भरपाई केली? Sir, you are the commanding officer commanding officer. तुम्ही खाली या, तुम्ही खाली या. प्रॉब्लेम, तुम्ही गाडीचा नंबर अनाऊन्स केला का?
गाडीचा नंबर नाही आला माझ्या गाड्या नो पार्किंग मधल्या गाड्या.
नाही नाही सर, नाही सर, नाही सर. रीत सर बोला, रीत सर बोला, गाडीचा नंबर अनाऊन्स केला का नाही? मी विदिन अ सेकंड बाहेर आलो. तुम्ही गाडी कसं काय बिना सांगता नेताय? तुम्ही एकदा तर गाडीचा नंबर अनाऊन्स केला, अनाऊन्स केलं नाही ना?
अनाऊन्स नाही केलं ना तुम्ही. नाही केलं ना, नाही केलं ना.
नाही केलं ना अनाऊन्स सर, चुकीचा. गाडी खाली उतरवा, गाडी खाली उतरवा, नाही तर मी गाडी जाऊ देणार नाही.
गाडीचा तो स्पेसिफिक नाही, पण गाडी उचलते अनाऊन्स करायची त्यांची पद्धत असते. तुम्ही नाही केलं, तुम्ही नाही केलं, नाही केलं.
गाडी अनाऊन्सच केलं नाही तुम्ही, गाडी अनाऊन्स केलं नाही. मी जर सीसीटीव्ही रिपोर्ट
काहीच नाही केलं. तो आला डायरेक्ट गाडी उचलून टाकते, पण कोणत्या पद्धतीने टाकली तुम्ही?
कोणत्या? नाही नाही सर, सर सर, हे बघा, जर का तिथलं सीसीटीव्ही फुटेज काढलं तर हे खूप हे होईल. प्लीज तुम्ही माझी गाडी सोडून द्या. चूक नव्हती. ते लोक आले आणि डायरेक्ट माझी गाडी उचलली. मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, म्हटलं सर नका, पण मला कुठेतरी असं वाटलं का हा अन्याय आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि हे सगळं चुकीचं आहे. आणि मी खूप दिवसाचा ऑब्झर्व करत होतो, कॉलेज रोड परिसरामध्ये मी शिकतो आणि मी रोज बघायचो हे लोक येतात, उचलता गाडी आणि टेम्पोत टाकतात, येतात, उचलतात आणि टेम्पोत टाकतात. पण हा मला अन्याय वाटत होता आणि अं, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा मोठा गुन्हेगार असतो असं मला वाटतं आणि असं थोरमोठ्यांनी देखील सांगितलेलं आहे. तर यामध्ये माझी काही चूक नव्हती. नंतर मी यांना रिक्वेस्ट केली, यांची आरेवारीची भाषा होती आणि नंतर माझा राग अनावर झाला आणि मग मी बोलायला सुरुवात केली. तर अ, प्रकार झाला असा की सर्व सकाळी सुमारे एकच्या दरम्यान मी कॉलेज रोड येथे अ, चाय किटली म्हणून चहाच्या दुकानामध्ये चहा पित होतो आणि चहा पित असताना मला एक अनाउन्समेंट ऐकायला आली, रोडवरच्या गाड्या काढून घ्या. तर मी लगेच धावत गेलो.
कारण की मी हे सर्व रोज बघायचो. मी लगेच धावत गेलो आणि मी धावत जातानाच त्यांनी माझी गाडी पहिले अ, ओढली, तर त्या ठिकाणी फोर व्हीलरची आणि गाडीचा डायरेक्ट ऍक्सिडेंट झाला असता. तर मी त्यांना बोललो की सर सर म्हटलं, मी आलो आहे आणि अनाउन्समेंट झाले झाले मी आलो आहे, प्लीज असं करू नका. मी त्यांची अ, माफी पण मागितली आणि मी त्यांना बोललो पण का सर, असं करू नका प्लीज, मी विद्यार्थी आहे. पण त्यांची आरेवारीची भाषा, तू पोलीस स्टेशनला ये आणि मग बघू आपण काय करायचंय पुढं. परंतु अ, त्यांची काही ऐकायची मनस्थिती नव्हती. मग त्यानंतर मी बोलायला सुरू सुरुवात केली. म्हटलं, सर, तुम्ही अनाऊन्स केलं फक्त गाड्या काढा, पण एकदाच केलं. तुम्ही माझ्या गाडीचा नंबर देखील घेतला नाही आणि तुम्ही रूलनुसार तीनदा अनाऊन्स केलं पाहिजे की ही गाडी काढा म्हणून. गाडी कुठली उचलल्या जाती? ज्या गाडीला वारस नाही ती गाडी उचलल्या जाती. परंतु यांनी माझी गाडी, मी तिचा वारसदार तिथं उभा असताना यांनी माझी गाडी अ, दादागिरीनी ती त्या टेम्पोमध्ये टाकली. मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली, त्यांनी ऐकलं नाही. माझा राग अनावर झाला आणि मग मी अ, मोबाईल आणि कॅ- कॅमेरा वगैरे चालू करून त्यांचा शूट काढून मग मी अ, ती गाडी त्यांच्याकडून सोडवली आणि मग अ, त्यांनी मला ती अ, गाडी दिली आणि ते बोलले की आता तुझा आम्ही काय अ, पुढची काय कारवाई करत नाही. पण मा- परंतु मला असं वाटतं की अ, ही सगळी गोष्ट चुकीची आहे. कॉलेज रोड परिसरामध्ये सर्वात जास्ती राहतात विद्यार्थी आणि अ, सातशे आठशे रुपयाची फाईन भरणारा विद्यार्थी, यांनी अ, बाहेरून येणारे विद्यार्थी असतात आणि इकडून आणणारे सातशे आणि आठशे रुपये. त्यामुळे अ, प्रशासनाने याची अ, हे घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे का हा गैरव्यवहार होता काम नाही. आपण जनतेचे सेवक आहोत, जनतेचे मालक नाही. माझं नाव शुभम विलास निकाळे, N B Thakur law college, Nashik.